हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर उरकले सगळे घरातले काम आणि चाललो आता वावरात. आज सगळं आहे धनगरवाड्यासोबतच. आज कोणी मागं नाही गेलं ना पुढे नाही गेलं.
आज सारा धनगरवाडा संगच आहे. मामा इकडे रे, आपली कोणती
आणि आज पतली भाजी आहे म्हणून हातात डब्बा नाही लागत, बंडीत लय खडदड होते त्याच्यानं. चाल ना बाई, काय झालं राहिलं?
हे करतो नाही त्याची शिशी भरत लोक.
शिशी रिकामीच घेतली, कॅन भरलाय ना वावरातली.
घरी हो. चल
आता टायमात लावली आहे ना झाडझूड करणं.
आता काय करू चा
दादा करतात ना तिकडून आल्यावर व.
तपाय त्याले मग तपाय
अहो तुम्ही चालले का रे? अरे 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 हे पा बच्चा पार्टी, बच्चा पार्टी कुठे चालली? बच्चा पार्टी, बच्चा पार्टी ठेवली घरी. यायला लेकर तरच नाही रे
ते आले.
होय, यायला लेकर तरच नाही रे.
हं? नाही
निघलो आम्ही आता दहा वाजता वावरात.
बाजार पिलायले.
चला पोचलो वावरात. घरून तर सगळेच निघलो होतं धनगरासारखे, पण एकाची बूद एकात नाही न अकला कोणालाच नाही. अजून गंजी राहिली काढायची. कापूसही फुटला दोन एकर, दाखवतोच तुम्हाला आता. कापूस याच्यालेच आलो आम्ही. बकऱ्या बिकऱ्या सारेच इकडे आणलं. दादा मी आई वावरात आलो. गंजी उघडीच करून ठेवला आहे. रस्ते खराब आहेत त्याच्यानं, पाणी लय झालं आणि रस्ते खराब आहेत त्याच्यानं गंजी राहिली काढायची. सोयाबीन सोंगून ठेवलं फक्त. आणि काही गंजी तर काही सोयाबीन तर एक दीड कठ्ठ्याचं वाया गेलं पाण्याच्यानं, म्हणजे उचलणंच झालं नाही ते. तसेच कवटे राहिले तर ते कवटे सगळे सडले. आता एवढं सोयाबीन काढलं हे हे हाय आता सही सलामत. साऱ्या ताडपत्र्यान हे न ते गंजीला गेलाय आता सध्या. आणि गंजी झाकूनच ठेवली की त्यात जाऊन बसते सर्प, त्यासाठी मग आता ते उघडी करून ठेवली. आता काही पाण्याचं वातावरण नाही एवढं. या जेवण करायले
अर बैल सुटला.
डोसकं काम नाही करू राहिलं. सारे वांगे वांगे न कांदे कांदे चालू आहेत. अर्ध जेवण झालं न मग आठवण आली की नाही व्हिडिओ शूट नाही केला आपण जेवायचा. तर जेवायला आहे आज आलूची चटणी, मस्त गोबी आहे, मेथीच्या भाजीत करेल. वावरात आल्याबरोबर आता पहिले जेवण आणि मग आता पाहू का आहे तर दोघी मायलीच्यानं काय होते तर करू दिवसभर. आणि जांभई आणले मस्त वावरात खायले. हिरवा कांदा छान भरायचे लोक. चला मग घेतो जेवण करून आणि तो कापूस.
हे टाकली आता पहिली वटी बारा वाजता. आणि पराठी पा किती फुटेल आहे, एकदम भंगार झाली. तिकडं याचे लोक आणि वहिनीचं याचे लोक. आणि आज लावलं घरच्या वावरात, ते त्याच्या वावरात आणि आम्ही आमच्या वावरात. म्हणजे त्याचे गठोडे बंडीत जातात आणि आमचे गठोडे बंडीत जातात. अशा बाया सापडल्या आम्हाला की आमचे गठोडे न्या आणि तुमच्या वावरातली आम्हाला मजुरी द्या आणि तुम्ही आमच्या वावरातली मजुरी घ्या. आणि बैलाची मजुरी काहीच नाही. तर आता मी येतो पहिली वटी टाकून पाणी पिऊन, कारण की लय जीव घाबरू राहिला आणि ऊन लय जास्त तपू राहिला. आ आले आता इकडे मी झाकणारा पेतो कॅनीच्या. असं झालं मग ते बैल हुंबरू राहिले पाहू पाहू, त्याले ताना लागल्या, पाणी पाजायला कोणी नाही देवा. बोलता बोलता आली मी निंबाच्या झाडाखाली पाणी प्याले. या मग पाणी प्याले. पायाचे झाले आता लाकडं, एवढे दुखू राहिले तरी या लागते वावरात कापूस व्हायला. बाया सापडत नाही, लय दूर दूरच्या बाया येऊ राहिल्या आमच्या वावरात. वावर राहायला अजून तयार करायचं आहे पा, पाईप बीप अजून सोयाबीनच नाही काढलं तर वावर कधी तयार करा. सगळं हिरवंगार आहे वावर. आणि मांग काय दिसू राहिलं, स्पिंकाचे मुंडके आहेत. मला वाटलं कोण बसेल आहे मांग, मी बी लय भेली. चला झाली घरी जायची सुट्टी. आणि आईनं घेतला गवती चहा आहे ना, इव्यानं काढून. मागच्या वेळेस बोट चिरलं होतं ना.
हे राहू दे.
निघली का? पैदल चालली का? पैदल जाता का?
हो ना,
हो का? त्यात कान लावून आ बाई लावू नको ना, गंजी लय दिवसची आहे ना.
काही कुडकुड नाही करत.
कान लावून पाहू राहिली गव्हाच्या कठ्ठ्याले. गहू आणून ठेवले वावरातच, कारण की यात लय सोंडे आणि भोंगे झाले होते, त्यासाठी उन्हात वाव वाहू घालायला ठेव. पण आता पाण्याच्यानं ते गहूही वावरातच लटकले. चला तर मग झाली आता सुट्टी घरी जायची. कापूस बिपूस बंडीत टाकून ओके आहे एकदम. यायनं किती गठोड टाकले वर? तीन.
अरे तीन का चार रस्त्यावर आहे ना इथं.
ठेवून देत असतील ते गठोड मावत नाही म्हणून बंडीत. लोकांचेच गठोडे ए सोयाबीनच्या गंजा सगळे वावरातच आहात. पाणी चालू होतं तर सगळ्या लोकांनाच असं कापसं येचले आणि वावरातच ठेवले.
जाऊ दे पाय व्हिडिओ काल दाखवतो लोका लोकांना पाहिले काय पाहिजे.
आपला आहे का? नाही ना,
आपलं हे गव्हात नको तर बघ.
गहू कोण नाही नेत. आणि झाली सगळी तयारी घरी जायची. हे पा, हे समोरचे तीन गठोडे आज आम्ही येचले वावरात येऊन. ते बी लय उशीर आलो होतो.
आणखीन ते गोठ्याची मागं टाकते.
ते कुकडे गेले ते?
झाली मग सुट्टी, आता चला घरी.
थोडासा गोठळे असेल बाबा.
आणि एवढे हातपाय दुखू राहिले की भयान. कमरीचा तर कणा तुटला.
आपल्यालाच गेलाय.
किती दिवस झाले,
जमा करणं.
बस ना माय, तू तू घे ना बस. तू कुकडे चालली व?
किती दिवस झाले.
मी बंडीत येतो बाई, मला थंडी लागत.
मग तिकडे कुकडे चालली? ये इकडे, तिकडे ही चुकाट्यात जाऊ नको.
हे अटी आहेत ना हो.
इकडे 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 येतं का नाही व?
अहो मला झोंबत नाही ना काय व.
ये
आता होते वाटते फायटिंग.
झोपे.
फायटिंग झाल्याशिवाय राहत नाही.
होय होय, बंडेन बस.
तिकडून दाखवत तुम्हाला बॅक झाला काय नाही, सळण्याची धाव फक्त खूप आला कसं आहे. झाला मग घरी आता. मला वाटलं का होते कुस्ताम कुस्ती चालू वावरातच.
नाही म्या म्हटलं की ते गोठळे आणते.
आणू दे बैला काऊन वर तोंड करून रे बाबा, काय झालं तुले? आणखी काय संकट आहे शेतकऱ्यावर? तोंड बाय कसं करू राहिलं?
अरे पाहिलं मला काय डसलं मग काय बोलताय हे जर आता नीन ना कोणी तो आले सोडून.
पण
आई डसली अशी ना, आई आई.
हा
उद्या जर गंजी निघली
हा
परत दिवशी मी कुटार नाही तरी, आणि त्या परत दिवशी रोटा हे ती पणजी रोटा झाला वावर.
पुण्याला वैद्याजवळ नेलं का दवाखान्यात नेलं मग?
हे गचक्या गाचक्यात माहीत आहे काय?
हा
हे गठोडे नाही पुढे येतील तर शहरात बांधतो केवढ्याचे
नाही मग सरकत असत.
गचक्यात मागं सरकतं.
पुढे येतात ते.
मी राहिलो तशी म्हटलं बशील नाही. कालपासून पोटात भाकर नाही आमच्या.
ते ऐकल्यावर आणि ते सांगल्यावर
हो एक लवडा घरी ऐकत नाही आमचं.
नाही ना. मग बाई कसं बोय दाखवलं तर हे होते ना. आपल्या इथे बी देते म्हणतात लोटे महाराज बी.
अंतर झाले बाबा हे गोठे.
<laughs> लोटे महाराजचं सांगाय वहिनी.
काय चांगलं नाही का त्याला तो म्हणतो ना, आमच्या गावात लय जण येतात माहिती ते लोटे महाराज.
<laughs> लोटे महाराजचं सांग बरं वहिनीले.
इचू कसा चढून देतात मग लोटे महाराज?
नाही बा, ते इचू एखाद्याच्या ना आपाप चढते. मंत्र जर म्हणता इचूचे तर ज्याले चढवले जाते त्याच्यानं तो आपापच चढते म्हणतात त्याच्यानं.
हा. नाही हो बाई, उतरा उतरा म्हटलं चढीन कसा
हो ना, त्याच्या आपाप मंत्र शेतात तोंडात.
चढवायचे.
त्याला माहीत जर पडलं की नाही माया गेलं तर माहीत जर पडलं का निचूट
चाल बस रे.
हा
असला त्याच्या आप आप आपोआपच चढतात. त्याला समजत नाही की मी म्हणून राहिलो म्हणून.
हा का?
हो, त्याला माहीतच तर नाही करावं लागते.
हा युवा घेजो बाले हाती.
हा सांग लोटे महाराज ना कसा <laughs> उतरवला होता इचू.
खाली बसेला बाई, एखाद्या दिवशी सांगितलेले लोक महाराज
आता वावरात सांगा कापसा.
मग आता लोटे महाराजचं काही काही सांगत नाही. इचू कसा उतरवतात काय उतरवतात तर
ही हाती नाही तर वाहते बाई मी.
ही हाती काऊन घेतला हो?
हे थैलीतनं फाट्याचा भय लागते ना.
बापा मला काही म्हणत नाही कोणी, बंडीत बसा का पैदल या, मी मा मनाची राजेन, मी मा मनाची परधान. आता तुम्ही नाही थांबत का हो?
आता घातलं तुम्ही बंडी देता,
<laughs>
तुम्ही बंडी देता का?
आ आता बंडीत येता त्यानं म्हणलं नाही बाई बंडीत बसता का काय, मग का आम्ही चाललो पैदल आता.
आता बंडी देता का?
चला मग निघलो घरी आता. लय खातं झाली, कमरीचा एकदम खुडखुडा झाला हा कापूस इचू इचू. रोज वावरात येऊन फिरलं, फिरायला तर काही कोणी आणत नाही, कामालाच आणते, पण लय बेदम काम झालं. मागच्या अशी पेरल्या होत्या ते आता निघल्या.
ते शेंग शेंगदाण्या शेंगदाण्यात कूट लावून लय साजरा होतो बाई ते.
लयच खास मला लय आवडतात ना, मॅच आणलं होतं ना वहिनी ते बी.
मला मला लय अर्धा लावले होते ना माझ्या झाडं.
गोष्ट चालू आहे गवाराच्या शेंगायची गावरान.
म्या म्हटलं.
मागच्या वर्षी पेरल्या होत्या, यावर्षी उगवल्या, तुम्ही पाहिल्याच असतील जेवायच्या वेळेस व्हिडिओवर. आता हे सोयाबीनचं वावर आहे आणि सोयाबीनच्या वावरात काही हे नाही, म्हणजे झाडं जातील ते लवकर, पण पाणी पाणी आलं म्हणून ते आम्ही तीन भाज्या खाल्ल्या त्या याच्या गावरान गवाराच्या शेंगाच्या, ते बी सोयाबीनातल्या. आणि पराठीत म्हणसान तर पराठीत एवढ्या वाढतात की लय.